आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. भिमा कोरेगाव शौर्य दिन अठराशे अठरामधील संघर्षमय ऐतिहासिक विजयी लढ्यातील शूरवीरांना मानवंदना कुंभोज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे देण्यात आली. तसेच अमर देवमोरे, सागर सुवासे, सुशांत माने, वैभव जमने यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फलकाला पंकज कुरणे, सुशांत कोले, अब्बास डोणे, मुबारक मुल्ला यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आला. रत्नदीप डोणे, अनिकेत कोले, तेजस डोणे, विकी माने, दादा माने, उत्कर्ष डोणे, मयूर कोले व समस्त बौद्ध समाज व गावातील तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व आभार सुशांत कोले यांनी मानले. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.